बॉलिवूड अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना राणावत या नेहमीच त्यांच्या विधानांमुळे चर्चेत असतात. अनेकदा त्यांच्या वक्तव्यावरून मोठं वादंग होतं. काही महिन्यापूर्वी कंगना राणावत यांनी शेतकरी आंदोलनावर एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. शेतकऱ्यांना खलिस्तान म्हटलं होतं. आता पुन्हा कंगना रणावतने शेतकरी आंदोलनाबाबत वादग्रस्त वक्तव्य केलंय. शेतकरी आंदोलनादरम्यान अनेक हत्या आणि बलात्काराच्या घटना घडल्या असं त्यांनी एका मुलाखतीत म्हटलंय. या वक्तव्यानंतर पुन्हा नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. कंगना रणावतने नुकत्याच एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत कंगनाने शेतकरी आंदोलनाबाबत एक वादग्रस्त विधान केलंय. शेतकरी आंदोलनादरम्यान अनेक हत्या आणि बलात्काराच्या घटना घडल्या. शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली जे काही चालू होतं ते अख्खा देश पाहत होतं. निषेधाच्या नावाखाली हिंसाचार पसरवला जात होता. आंदोलनादरम्यान अनेक माणसं मारली गेली, मृतदेहांना लटकवलं गेलं, अनेक बलात्कार झाले. सरकारनं कृषी विधेयक मागे घेताच आंदोलनाचा धक्का बसला, कारण त्यांचं प्लॅनिंग मोठं होतं. बरं झालं केंद्र सरकारने तिन्ही कृषी कायदे मागे घेतले, अन्यथा तिथे मोठं षडयंत्र रचलं जात होतं. ते लोक काहीही करू शकले असते. शेतकरी आंदोलनावेळी देशाचे नेतृत्व मजबूत नसतं तर या लोकांनी panjab मध्ये बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण केली असती. त्यासाठी मोठी योजना तयार होती, असं वक्तव्य कंगना राणावत यांनी केलंय. कंगनाच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कंगनाच्या विधानावर काँग्रेससह विरोधी पक्षाकडून जोरदार टीका केली जात आहे. अखिल भारतीय किसान सभेकडून कंगना रणावतने केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात येत आहे. संयुक्त किसान मोर्चाच्या ऐतिहासिक शेतकरी आंदोलनात शहीद झालेल्या सहाशे पेक्षा जास्त शेतकरी शहीदांचा, आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकरी माता भगिनींचा आणि शेतकऱ्यांचा हा अपमान आहे. अखिल भारतीय किसान सभेकडून याचा तीव्र निषेध नोंदवला जाणार आहे, अशी माहिती अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अजित नवले यांनी दिली आहे. कंगना यांच्या या विधानानंतर panjab मधील काँग्रेसचे नेते राजकुमार वेरका यांनीही कंगनावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. कंगना यांनी यापूर्वीही शेतकऱ्यांवर गंभीर विधान केली आहेत. त्यांच्यावर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे.